मी आमदार RamKadam. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय कृपा करून फॉरवर्ड करू नका. जेव्हा पहिल्यांदा मी दोन हजार नऊ मध्ये आमदार म्हणून निवडून आलो, त्यावेळी जी मुलं चौथी पाचवीला होती, आज त्या सगळ्या मुलांचं वय अठरा पूर्ण झालेलं आहे. त्याही वेळेस अनेक मुलं माझ्यासोबत मोठमोठ्या गाड्यांमधून फिरण्याचा त्यांनी आनंद घेतला. दिल्लीला राष्ट्रपती भवन, संसद भवन, Maharashtra विधानसभागृह, त्यानंतर ताजमहाल हॉटेलमध्ये जेवायला जाणं, हेलिकॉप्टरची यात्रा, अशा वेगवेगळ्या गोष्टींचा आनंद या सगळ्या माझ्या इतरांसाठी, ती लहान मुलं होती पण माझ्यासाठी मात्र माझे जवळचे मित्र आहेत, या सगळ्यांनी हा आनंद घेतलेला आहे. पुन्हा एकदा एक प्रोत्साहन म्हणून, एक प्रेरणा म्हणून, एक आनंद म्हणून या सगळ्या माझ्या लहान मित्रांना, म्हणजे त्यावेळेस लहान होते, आता मोठे झाले, आता अठरा वर्ष पूर्ण झाले, या माझ्या सगळ्या मित्रांना पुन्हा एकदा बेंटलीमधून फिरण्याची इच्छा असेल, हमरमधून फिरण्याची इच्छा असेल, किंवा शाहरुख खान, सलमान खान, रणवीर सिंग, वरुण धवन दहीहंडीला येतात. ते दहीहंडीला आल्याच्यानंतर अनेक जण म्हणतात की कदम साहेब आम्हाला त्यांना भेटायचंय, फोटो काढायचा आहे, तर यांना भेटण्याची, फोटो काढण्याची इच्छा असेल, किंवा मी फिल्म इंडस्ट्रीतली सगळ्यात मोठी युनियनचा मी अध्यक्ष आहे, आधी मिथुन चक्रवर्ती होते, आता मी आहे, त्यांना फिल्मचं शूटिंग पाहायचंय, तर अशा सगळ्या माझ्या अठरा वर्ष पूर्ण झालेल्या मित्रांना मी शूटिंग दाखवणार आहे, मोठमोठ्या नटांची भेट घडवून देणार आहे, त्यांना तिरुपतीच्या यात्रेला देखील नेणार आहे. कारण दोन तीन वर्षाच्या नंतर तुम्हाला नोकरी करावी लागेल किंवा कुठला धंदा करत असाल तर आपण तिरुपतीला जातो, बारा पंधरा हजार खर्च येतो. मी मात्र तुम्हा सगळ्यांना, कारण तुम्ही माझे लहान मित्र आहात, प्रधान क्रम देऊन तुम्हा सगळ्यांना मी तिरुपतीच्या यात्रेला सुद्धा घेऊन जाणार आहे. सगळ्यात महत्वाचा विषय की तुम्हाला मोटरसायकल शिकायची असेल किंवा कार ड्रायव्हिंग शिकायची असेल तर ती देखील मी तुम्हा सगळ्यांना मोफत शिकवणार आहे. या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे तुम्हाला प्रोत्साहन देणं, प्रेरणा देणं हा माझा हेतू आहे. या शिवरायांच्या भूमीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र संविधान दिलंय. या लोकशाहीला बळकट करण्यासाठी ज्यांचं वय अठरा पूर्ण झालंय त्यांनी मतदार यादीमध्ये नाव नोंदवलंच पाहिजे. आणि जे जे लोक मतदार यादीमध्ये नाव नोंदवून माझ्या ऑफिसला कळवतील त्यांना सगळ्यांना मी ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी माझ्या लहान मित्रांसाठी मी प्रोत्साहन म्हणून देणार आहे. आणि या सगळ्यांना पुढे आयुष्यात वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला कामाला जाताना उपयोगी पडावं म्हणून प्रशस्ती पत्रक सुद्धा जे मतदार यादीमध्ये स्वतः